जामीन वारस प्रकरणात सात हजार रुपयांची लाच स्वीकारताना सिंदखेड राजा तहसील कार्यालयातील लिपिक आणि तलाठ्यासह बुलढाणा येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने काल सायंकाळी रंगेहात त्यांना अटक केली. खामगाव खापरकुठी येथील सज्जाचे तलाठी रावसाहेब काकडे यांच्याकडे सातबाऱ्यावर वारस चढवण्याचे प्रकरण प्रलंबित होते. संबंधित तक्रारदार हा मालक असून तलाठी काकडे आणि तहसील कार्यालयातील वर्ग एक लिपिक मनोज झिने यांच्यात आर्थिक देवाणघेवाणीमुळे हे प्रकरण रखडल्याचे होते. जामीन संदर्भात सर्व आवश्यक दस्तऐवज उपलब्ध असतानाही केवळ आर्थिक लाभाच्या उद्देशानं काम प्रलंबित ठेवले जात होते. त्यामुळे त्रस्त झालेल्या मालकाने या प्रकरणात बुलढाणा लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली. काल सायंकाळी एसबीचे पोलीस उपअधीक्षक भागोजी चारमोले यांच्या नेतृत्वाखाली एसबीच्या पथकाने सापळा रचून तहसील कार्यालयाच्या मागे ठरवलेली सात हजार रुपयांची लाच स्वीकारताना लिपिक मनोज झिणे आणि तलाठी काकडे यांना रंगेहात पकडले. प्राथमिक चौकशी पंचनामा पूर्ण करून यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सिंदखेड राजा येथे सापळा कारवाई करण्यात आली. त्यामध्ये तक्रारदार व त्यांच्या भावाच्या नावे असलेली जमीन अ, त्यांच्या वाटणीपत्र आधारे त्यांच्या आईच्या नावे करण्यासाठी अ, तलाठी आलोसे तलाठी श्री काकडे यांनी तक्रारदारास सात हजार रुपये देऊन टाकण्याबाबत प्रोत्साहन देऊन दुसरे आलो आलोसे अ, मनोज झिने महसूल सहाय्यक अ, तहसील कार्यालय सिंदखेड राजा यांनी सात हजार रुपये लाचेची मागणी करून सात हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलेले आहे. त्यावरून अ, सिंदखेड राजा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून नमूद आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई अ, मारुती जगताप पोलीस अधीक्षक अँटी ए सी बी अमरावती परिक्षेत्र व सचिंद्र शिंदे अपर पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली अ, बुलढाणा लाप्रवीचे पथकाने केलेली आहे. धन्यवाद.